महाभारताच्या युद्धात सगळ्या लाखो योद्धा लोकांचे जेवण कोण आणि कसे करत होते? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाभारतातील युद्ध हे जगातील पहिले आदिम असे विश्वयुद्ध होते असे आपण म्हणू शकतो, कारण त्यात सैन्य वर्णन केल्याप्रमाणे जवळपास संपूर्ण जगातील राजे आणि त्यांचे सैन्य या युद्धात सामील झाले असावे असे मानले जाते. प्राचीन आर्यवर्तातील बलराम आणि रुक्मी हे दोन राजे सोडले तर जवळपास सर्व राजे या युद्धात कौरव आणि पांडवांच्या बाजूने लढण्यासाठी सामील झाले होते. यात आणखी एक राज्य असे होते की जे युद्धात लढण्यासाठी म्हणून सामील झाले नव्हते. ते राज्य होते दक्षिणेतील उडुपी राज्य. जेव्हा उडुपीचे राजा आपल्या सैन्यासह युद्धाच्या ठिकाणी पोहोचले, उडुपीचे राजा दूरदर्शी होते. त्यांनी सरळ सल्ला घेण्यासाठी श्रीकृष्णाला गाठले आणि त्यांना म्हणाले, माधवा, जो दिसतोय तो केवळ युद्धाची भाषा करतोय, पण एवढ्या मोठ्या सैन्याच्या भोजनाचा विचार कोणीच केलेला नाही आणि भावाभावामध्ये होणाऱ्या या युद्धात सहभागी होण्यात मला स्वारस्य नाही, पण या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था मी आणि माझे सैन्य करू शकतो. उडुपी राजाच्या या प्रस्तावाला श्रीकृष्णांनी सहमती दर्शवली व पुढे म्हणाले, महाराज, हा विचार उत्तम आहे. रोज जवळपास पन्नास लाख योद्धा या युद्धात भाग घेतील असा अंदाज आहे. तेव्हा आपल्यासारखा कुशल नियोजक ही व्यवस्था पाहणार असेल तर आम्ही निश्चिंत होऊ. या परिस्थितीत केवळ तुम्ही आणि भीमसेनच भोजनाची व्यवस्था करू शकता, पण भीमसेन युद्धात गुंतलेले असल्याने तुम्ही भोजनाची व्यवस्था पाहावी हे उत्तम. अशा प्रकारे दोन्ही सैन्याच्या भोजनाची व्यवस्था युद्ध संपेपर्यंत उडुपी यांनीच पाहिली. आश्चर्याची गोष्ट अशी की या संपूर्ण कालावधीत कधीच भोजन कमीही पडले नाही की वाया देखील गेले नाही. जसजसे युद्धाचे दिवस पुढे पुढे जाऊ लागले तसतशी सैनिक आणि योद्ध्यांची संख्या कमी होऊ लागली. तरीही भोजन व्यवस्थेतील उडुपी राजांचा अंदाज काही चुकला नाही. सर्वजण याचे आश्चर्य करत राहिले. उडुपी नरेश स्वतः दिवस संपेपर्यंत या व्यवस्थेत जातीने लक्ष ठेवून असत आणि तेवढ्याच लोकांचे अन्न शिजवले जाई जेवढे प्रत्यक्ष हजर असतील. सर्वांना त्यांच्या या अंदाजाचे कौतुक आणि आश्चर्यही वाटे, पण कुणालाच हे कळत नव्हते की रोज किती योद्धा मरण पावतात हे राजाला कसे कळते, ज्यामुळे त्या अंदाजाप्रमाणे ते भोजनाची व्यवस्था करू शकतील.
एवढ्या मोठ्या सैन्याच्या भोजनाची व्यवस्था करणे, तेही अन्नाचा कणही वाया जाऊ न देता, ही गोष्ट एका चमत्कारापेक्षा कमी नक्कीच नव्हती. जेव्हा युद्ध संपले आणि पांडवाचा युद्धात विजय झाला तेव्हा राज्याभिषेकाच्या दिवशी न राहवून महाराज युधिष्ठिर यांनी उडुपी नरेशांना यामागचे रहस्य विचारले. तेव्हा उडुपी नरेशांनी याचे सारे श्रेय श्रीकृष्णांना देऊन युद्धाआधी घडलेला प्रसंग सांगितला. या नियोजनामागचे गुपित सांगताना त्यांनी श्रीकृष्ण आणि भुईमुगाच्या शेंगा यांची गोष्ट सांगितली. उडुपी नरेश युधिष्ठिर यांना म्हणाले, महाराज, युद्धाच्या विजयाचे श्रेय तुम्ही जसे श्रीकृष्णाला देता तसेच भोजनाच्या नियोजनामागचे श्रेय मी श्रीकृष्णाला देतो. युद्धाच्या काळात श्रीकृष्ण रोज रात्री भुईमुगाच्या उकडलेल्या शेंगा खात असत. मी रोज त्यांच्या शिबिरात या शेंगा मोजून ठेवत असे आणि नंतर थोड्या वेळाने त्यांना किती शेंगा खाल्ल्या ते पाहत असे. ते जेवढ्या शेंगा खात असत त्या संख्येच्या हजारपट सैनिक दुसऱ्या दिवशीच्या युद्धात मरण पावतील असा मी अंदाज लावत असे. म्हणजे समजा त्यांनी पन्नास शेंगा खाल्ल्या तर दुसऱ्या दिवशी पन्नास हजार सैनिक मृत्यू पावतील असे गृहीत धरून मी त्या अंदाजाने भोजन बनवत असे. हेच कारण होते की जेवणाचा अंदाज कधीच चुकला नाही, की अन्न उरले नाही की वाया गेले नाही. श्रीकृष्णाच्या आणि उडुपी नरेशांच्या तर्कशास्त्राने सारेच आश्चर्यचकित झाले व त्यांनी श्रीकृष्णांना मनोमन वंदन केले. मित्रांनो, ही कथा महाभारतातील अनेक दुर्लभ कथापैकी एक जरी असली तरी आजही एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला सांगितली जाते. अशा अनेक मिथक कथा आपल्या संस्कृतीत गोष्टरूपात जिवंत आहेत. कर्नाटकातील उडुपी येथील कृष्ण मठात ही कथा आवर्जून सांगितली जाते. अशी मान्यता आहे की या मठाची स्थापना स्वतः उडुपी नरेशांनी केली होती. त्यानंतर श्री माधवाचार्य यांनी श्रीकृष्ण भक्तीची परंपरा पुढे चालू ठेवली. आपल्या भारतीय संस्कृतीचा इतिहास हा जवळपास पाच हजार वर्षे इतका जुना आहे. जर पुरातत्व खात्याच्या अभ्यासानुसार पाहिले तर हा इतिहास बारा हजार वर्षे जुना असावा हे समजते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.